गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापुरातल्या विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणाबाबत सोशल मीडियाच्या माध्यमातून नेटकरी चांगलेच आक्रमक झाले. या सर्व नेटकऱ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच टार्गेट केलंय. दुसरीकडे sambhajiraje छत्रपती यांनी देखील vishalgad मुक्ती मोहिमेचं आयोजन केलंय. हिंदुत्ववादी संघटना देखील आक्रमक झाल्यामुळे विशाळगडाचा मुद्दा पुन्हा एकदा तापताना दिसतोय.
सह्याद्री पर्वतरांगेत असलेला आणि मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला vishalgad, हजारो मावळ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा आणि छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला vishalgad. अनेक वर्षांपासून ऊन वाऱ्यातही उभ्या असलेल्या विशाळगडाची आजची अवस्था मात्र उद्विग्न करणारी आहे. विशाळगडाकडे प्रशासनानं गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्ष केलंय. मोठ्या प्रमाणात किल्ल्याची पडझड झाली आहे. शिवाय अतिक्रमण हा सर्वात मोठा मुद्दा समोर आला असून दिवसेंदिवस त्यामध्ये वाढ होतीये. आणि म्हणूनच मागील अनेक दिवसांपासून vishalgad मुक्तीबाबतच्या पोस्ट या सोशल मीडियाच्या माध्यमातून नेटकरी व्हायरल करतायत. नेटकऱ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच टार्गेट केलं असून मुख्यमंत्र्यांनी vishalgad मुक्तीबाबत ठोस पावलं उचलावीत अशी मागणी ते करतायत. शिवाय याबाबत sambhajiraje छत्रपती यांनाही टार्गेट करून शिवभक्तांनी त्यांच्याकडे याबाबत लक्ष घालण्याची मागणी केली आहे.
माझ्या जीवनात जर सोशल मीडियावर मला अटॅक कोणी जर केला असेल तर या 10-15 दिवसात केलेलं आहे. आणि मला आनंद झाला की अनेक शिवभक्तांनी माझ्यावर अटॅक केलं की राजे तुम्ही का बोलत नाही अजून, जी भूमिका तुम्ही सुरुवात केली 1.5 वर्षाच्या अगोदर, आज तुम्ही का बोलत नाही विशाळगडवर?
अचानक गेल्या वर्षी ते रायगडावरती मला वाटतंय म्हटले की विशाळगडावरती की गेल्या 15 वर्षापासून एवढं इथं अतिक्रमण फोफावलंय, याचा मला धक्का बसला. मग याचा अर्थ काय, म्हणजे तुमचं गड किल्ल्यांच्याकडे दुर्लक्ष आहे का? म्हणजे 6 वर्ष खासदार होते, रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष असताना या ठिकाणी अशा पद्धतीने मला धक्का बसला, म्हणजे नेमकं काय बसलं? मग ह्याच्याकडे तुम्ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होतात काय?
sambhajiraje छत्रपती यांनी शिवभक्तांच्या मागणीनुसार आणि विशाळगडाच्या प्रश्नावरून येत्या 14 जुलै रोजी vishalgad मोहिमेचं आयोजन केलंय आणि लाखोंच्या संख्येनं शिवभक्तांनी यात सहभागी व्हावं असं आवाहनही केलंय.
13 जुलैला सगळे शिवभक्त हे विशाळगडला जाणार. सर्व शिवभक्त 13 तारखेला विशाळगडला जाणार. माझ्या सकट प्रशासन ठरवून दे. आम्हाला विचारायचंय सरकारला, आम्हाला विचारायचं मुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं उपमुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना, काय केले तुम्ही 1.5 वर्ष? आता शिवभक्त थांबू शकत नाही.
एकीकडे sambhajiraje यांनी vishalgad मुक्ती मोहिमेची हाक दिली असली तरी दुसरीकडे हिंदुत्ववादी संघटनांनी मात्र आक्रमक होत sambhajiraje हे शिवप्रेमींची डोकी भडकवत असल्याची प्रतिक्रिया दिली. शिवाय sambhajiraje खासदार असताना त्यांनी त्यांच्या काळात काही केलं का असा थेट सवालही हिंदुत्ववादी संघटनांनी विचारलाय. विशाळगडावर 150 पेक्षा अधिक अतिक्रमण आहेत आणि याबाबत न्यायालयीन लढा सुद्धा सुरू आहे. नक्कीच न्यायालयातील लढ्यात आपल्याला न्याय मिळेल असं सांगत समाजाने कुठल्याही पद्धतीने भ्रमित होऊ नये असंही आवाहन त्यांनी केलंय. एकीकडे sambhajiraje यांच्यावर हिंदुत्ववादी संघटनांनी टीका केली असली तरी दुसरीकडे संभाजीराजेंनी मात्र सरकारला लक्ष्य केलंय. केवळ राजकारणासाठी छत्रपती शिवरायांचं नाव घेणाऱ्या सरकारनं या किल्ल्याचं संवर्धन करण्याची जबाबदारी घ्यावी असं इतिहास संशोधकांनी म्हटलंय. विशाळगडावरील दुरावस्था आणि अतिक्रमण याबाबत त्यांनी संतापही व्यक्त केलाय.
vishalgad हा इतका महत्वाचा किल्ला असताना आणि तो राज्य संरक्षित स्मारक झालेला किल्ला आहे, म्हणजे तो राज्याच्या पुरातत्व खात्याच्या मालकीचा किल्ला आहे, कारण तिथं काही करायचं असेल तर त्यांची परवानगी घ्यायला लागते. पण दुर्दैवानं गेली अनेक दशकं, मी म्हणतोय 1 2 3 4 वर्ष नाही, गेली अनेक दशकं विशाळगडावरच्या बेकायदेशीर बांधकामाबद्दल, तिथं होणाऱ्या त्या कोंबडं कापणं आणि तिथं जी घाण दुर्गंधी जी पसरलेली असते याच्याबद्दल अनेक संस्था संघटना वारंवार प्रयत्न करत असतात, पण याकडं शासन गांभीर्यानं बघत नाही.
गडाच्या दुरावस्थेसह अतिक्रमण आणि गडावर पशुबळी प्रथेबाबत सातत्यानं आवाज उठवला गेलाय. यावर प्रशासन कार्यवाही करताना पाहायला मिळत नसल्यानं आता शिवभक्तांकडून याबाबत आवाज उठवला जातोय. नेटकऱ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून नेमकं काय म्हटलंय आणि मुख्यमंत्र्यांच्या प्रत्येक पोस्टखाली नेमक्या काय कमेंट केल्यात तेही पाहूया. साहेब, तुम्हीच निवडून येणार, पण ही अतिक्रमणं हटणार कधी? गडकोटांना मोकळा श्वास मिळणार कधी? सगळं तुमच्या हातात आहे. vishalgad मुक्तीची वाट पाहतोय, केव्हा जाग येईल या सरकारला? गडावरील अतिक्रमणं तात्काळ निघावीत. गडावर पशुहत्या बंदी कायमस्वरूपी लागू करावी. शिंदे साहेब, तुम्ही जर खरंच बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे वाघ असाल तर विशाळगडाला मुक्ती द्या, अपेक्षा करतो तुमच्याकडे. vishalgad टाहो फोडतोय, मला वाचवा. दरम्यान मुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतः काही दिवसांपूर्वी रायगडावरील आपल्या भाषणात गडकिल्ल्यांबाबत बोलताना शिवभक्तांना तुमच्या मनात जे स्वप्न आहे तेच माझ्या देखील मनातलं स्वप्न आहे असं म्हणत मी करेक्ट कार्यक्रम करणार असं म्हटलं होतं.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी सुद्धा शिवभक्तांच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारत त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करणार असं आश्वासन दिलंय. मात्र अजूनही विशाळगडाबाबत ठोस निर्णय घेतला जात नसल्याचं म्हणत आता शिवप्रेमी आक्रमक झालेत. आता विशाळगडावरून सुरू झालेल्या मोहिमेत पुढे नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. Shekhar Patil, Pudhari news, Kolhapur.